नमस्कार, shamiyaana kitchensमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण shamiyaana kitchensमध्ये दही ब्रेड कटलेट बनवतोय. ही रेसिपी खूप सोपी आहे बनवण्यासाठी, त्याचबरोबरीने चवीलाही तितकीच चांगली लागते. ही रेसिपी तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी अथवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी देखील बनवू शकता. टेस्टी अशी ही रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी इथे लागणारं साहित्य पाहूयात. आपण इथे स्टफिंग बनवण्यासाठी इथे काही साहित्य बघतोय. यामध्ये इथे एक मध्यम आकाराचा कांदा फाईनली चॉप करून घ्यायचा, एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे.
नंतर इथे खारे शेंगदाणे घेतलेले आहेत. याच जागी तुम्ही घरचे साधे शेंगदाणे देखील साल तडकेपर्यंत भाजून घ्या आणि साल काढून ते शेंगदाणे घेऊ शकता, परंतु हे खारे शेंगदाणे चवीला खूप छान लागतात. यानंतर यामध्ये आपण जिरे घालणार आहोत. अर्धा चमचा जिरे आणि चार लसणाच्या पाकळ्या. लहान लसणाच्या पाकळ्या असतील तर थोड्या जास्त घ्या, चवीला चांगल्या लागतात. यानंतर इथे दही घेतलेले आहे. हे संपूर्ण साहित्य स्टफिंगसाठी घेतोय. यानंतर एका खलबत्त्यामध्ये शेंगदाणे काढून घ्या. याची टेस्ट खलबत्त्यामध्ये आणखीन छान लागते. तुम्ही मिक्सरमध्ये देखील जाडसर असं ग्राइंड करू शकता.
सुरुवातीला खलबत्त्यामध्ये शेंगदाणे कुटून घ्या, जेणेकरून ते थोडे कमी होतील. यानंतर वरण लसणाच्या पाकळ्या, जिरे, त्याचबरोबरीने हळद आणि चवीनुसार लाल तिखट, साठवणीचं लाल तिखट घेतलं तरीही चालेल. यानंतर या चवीनुसार मीठ घाला आणि कुटून घ्यायचे. छान असं जाडसर मिक्सचर ठेवायचे. थोडं थोडं करून कुटून घ्या आणि चमच्याने हलवून घ्यायचे वर खाली सतत. सतत ते गठ्ठे चमच्याने फोडा आणि जाडसर असं कुटून घ्या. छान असं चवीला लागतं. खलबत्त्यामध्ये कुटलं की वेगळीच अशी चव येते. शेंगदाण्याची चटणी तुम्ही साध्या शेंगदाण्यांमध्ये देखील बनवू शकता. फक्त शेंगदाणे साल तडकेपर्यंत भाजून घ्यायचे, साल काढून हे सर्व सांगितलेले मसाले घाला. लसूण अवश्य घालायचा, छान चटणी तयार होते. शेंगदाण्याची चटणी लसणाशिवाय अपूर्ण आहे. यानंतर इथे एक भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये तयार शेंगदाण्याची चटणी घाला. बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा एकदम बारीक चिरून घालायचा आहे. छान असा स्टफिंगमध्ये मुरला जातो. यानंतर यामध्ये दही घालायचे, एकजीव मिक्स करून घ्यायचे. इथे लागेल तसं थोडं थोडं दही घाला आणि मिक्स करून घ्यायचे. जास्त पण पातळ स्टफिंग नको आहे, नॉर्मल अशी स्टफिंग बनवायची आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण इथे दही ॲड केलं आहे म्हणून मिठाची आवश्यकता लागली आहे. तुम्ही देखील थोडं मीठ घाला, नंतर टेस्ट करून घ्या, जेणेकरून खारट होणार नाही. इथे स्टफिंग तयार झालेली आहे. दही ब्रेड कटलेट किंवा दही ब्रेड पकोड्याला इथे आपण कोटिंग देण्यासाठी एक बॅटर बनवतो. यासाठी बेसन घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद घाला, चवीनुसार मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा खायचा सोडा घाला. ही सर्व क्वांटिटी तुम्ही जितकं बेसन घेताय त्या हिशोबाने घ्या.
थोडं थोडं करून पाणी घालून जास्त पातळ असं मिक्सचर न करता घट्टसर मीडियम असं मिक्सचर तयार करायचे दाखवल्याप्रमाणे. इथे हे मिक्सचर तयार झालेलं आहे. यानंतर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. छान खोलगट कढई घ्या, जेणेकरून छान असं कुरकुरीत क्रिस्पी पकोडे तयार होतात. त्यानंतर इथे ब्रेड घेतलेत. एका ब्रेडचा आपण दोन भाग करणार आहोत. दाखवल्याप्रमाणे त्रिकोणाकार अशा प्रकारे कापून घ्या. इथे तीन ब्रेडचे तीन पकोडे होतील, म्हणजेच तीन कटलेट होतील. यामध्ये स्टफिंग भरून घ्या. जर का तुम्ही ब्रेडचे स्लाइस काढले असतील तर तुम्ही ते हिरवी चटणी बनवण्यासाठी वापरू शकता. इथे आपण ब्रेडचे स्लाइस तसेच ठेवलेले आहेत, छान असे क्रिस्पी होतात. या सर्व ब्रेडमध्ये स्टफिंग भरून घ्यायची आहे. ही शेंगदाणा आणि दहीची स्टफिंग तुम्ही भाकरी, चपाती यांबरोबर देखील खाऊ शकता, चवीला खूप छान लागते. यानंतर ब्रेडच्या मिक्सचरमध्ये, बॅटरमध्ये ते घोळून मिक्स करून घ्यायचे. यानंतर तेलामध्ये सोडा आणि मध्यम आचेवरती छान असं फ्राय करून घ्यायचंय. इथे सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि नंतर लो मीडियमवरती छान खरपूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. वरण अशा प्रकारे तेल सोडा, जेणेकरून चारही बाजूने छान तळला जातो कटलेट. इथे एक कटलेट तयार झालेला आहे. अशाच प्रकारे सर्व कटलेट तळून घेऊयात. त्या का चटणी बनवली की ती चटणी तुम्ही डेलीमध्ये देखील छान अशी सर्व करू शकता. झटपट अशी होणारी आहे ही रेसिपी. कुरकुरीत क्रिस्पी असे कटलेट तयार होतात. दही आणि शेंगदाणे छान असे प्रोटीनने परिपूर्ण आहेत. नक्की बनवा ही रेसिपी. ही दही ब्रेड कटलेटची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. नक्की ट्राय करा रेसिपी. छान असे क्रिस्पी कुरकुरीत दही ब्रेड कटलेट आपण आवडीप्रमाणे कटिंग करून घ्या आणि सॉस किंवा हिरवी चटणी, केचप या सर्वांसोबत सर्व करू शकता. पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत shamiyaana kitchens या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.